अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
संस्कृत पंडित छत्रपती संभाजीराजे. छत्रपती संभाजीराजांना संस्कृत भाषा चांगल्या प्रकारच्या शिकवल्या गेल्या होत्या. त्यांनी उत्तम प्रकारे ग्रंथरचना केली. त्यांनी बुधभूषण हा राजनीतीवर आधारित ग्रंथ निर्माण केला व हा ग्रंथ संस्कृत श्लोकबद्ध असून याचे 3 भाग पाडण्यात आले आहेत. यापैकी पहिल्यांदा त्यांनी आपल्या पूर्वजांचा इतिहास लिहिला आहे. काही श्लोकामध्ये त्यांनी वेगवेगळ्या देवतांचे स्तवन केले आहे. दुसऱ्या भागामध्ये मत्स्य पुराण, विष्णू मोवर पुराण, महाभारत, कामंदकीय नीती व अन्य ग्रंथातील राजनीती शास्त्रातील श्लोक असून राजांच्या अंगी आवश्यक असणारे गुण, त्यांची कर्तव्ये, त्यांचे प्रधानमंडळ, सल्लागार, मदतनीस, राजपुत्र यांचं शिक्षण, कर्तृत्वे, सैन्य, दुर्ग व राज्यकारभार इत्यादी विषयांची सविस्तर माहिती आहे. तिसऱ्या भागामध्ये संकीर्ण माहितीचा संग्रह असून याला मिश्रक नीती प्रकरण असे नाव आहे. छत्रपती संभाजीराजांनी राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतल्यानंतर गागा भट्टाकडून इसवी सन 1680च्या दरम्यान 286 श्लोकांचा समनयन हा ग्रंथ पोथी स्वरूपात लिहून घेतला. तो तिथी निर्णय विषयी धर्मशास्त्रावर आधारित आहे. छत्रपती शंभूराजांच्या राजवैभवाचा, क्षमाशीलतेचा, आश्रयदातृत्वाचा, पराक्रमाचा, कीर्तीचा, कुलश्रेष्ठत्वाचा व अद्वितीय विद्वत्तेचा महान गौरव प्रत्यक्ष त्यांच्या ह्यातील गागा भट्टाने केला आहे. सिंहासनाधिष्ठित व राजछत्र धारण करणारे शरण आलेल्या श्रेष्ठ राजे व सम्राट यांचेही एकमेव असे महासमर्थ आश्रयस्थान असलेले, ज्यांच्या प्रखर सूर्याप्रमाणे तळपत्या पराक्रमांनी सर्व दिशांचे सुदूर प्रदेश विभाग उजळून गेले आहेत, असे स्वयंभू राजे संभाजी असे गागा भट्टांनी रचना केलेल्या या समनयनन ग्रंथाने संतुष्ट होवत शेवटच्या श्लोकात सांगितले आहे. श्लोक 268 हा ममनय ग्रंथ गागा भट्टांनी छत्रपती श्री संभाजी राजांसाठीच लिहिला आहे. गागा भट्टांनी रचलेला समनयन हा ग्रंथ श्वेजराज छत्र धारण करणाऱ्या भोसले कुळवंशाला भूषणभूत मचीचे श्रेष्ठ अशा छत्रपती श्री शंभू छत्रपती संभाजी महाराजांच्या आनंदाला व कृपेला कारणीभूत होतो व त्या ग्रंथास तसेच श्री शंभू छत्रपतींना चिरंतन कीर्ती प्राप्त होतो. 268 ओळ नंबर 3 व 4. हा ग्रंथ गागा भट्टांनी लिहिला तो काळ शके 10 वियद्र सक्षी नियमिते रौद्रभिदे वत्सरे विश्वमित्र कुलाट विंदतराणी. कृती 268 दसे आकाश रस क्षिती भू एक अंक उजवीकडून डावीकडे वाचून येणारा शालिवाहन शके 1602 हा आहे. 1602 अधिक 78 म्हणजेच 1680 इसवी सन शके 1602 मध्ये रौद्र नामक संवत्सरात विश्वमित्र गौप्तरूपी कमल पुष्पाला उमलवून कीर्ती सुगंध व प्रभाग प्राप्त करून देणाऱ्या सूर्याप्रमाणे असणाऱ्या गागाभट्ट यांनी हा समनयनन नावाचा ग्रंथ लिहिला आहे. छत्रपती संभाजीराजाने हा ग्रंथ सुख, संतोष व आनंद देतात अशी उत्कट इच्छा पुन्हा एकदा व्यक्त करतात. दिनकराचा पुत्र असणारा बुद्धिमान अशा गागाभट्टांनी इतर गागाभट्टांनी इतर ग्रंथाचे अवलोकन करून प्रभू रघुवीर श्री रामचंद्राच्या कृपेने प्रस्तुत समनयन हा ग्रंथ रचिला आहे. त्या ग्रंथरचनेच्या योगाने छत्रपती श्री संभाजी महाराज सुखी, संतुष्ट व आनंदी होवोत. 267. छत्रपती शिवाजीराजांच्या सर्वच गुणांचा वारस संभाजी राजांकडे होताच. शिवाय शहाजी राजांचे कलागुण त्यांनी अंगी बाळगले होते. छत्रपती शहाजीराजे संस्कृत भाषेचे तज्ज्ञ होते व शास्त्र यांची आवड असणारे होते. हेच त्यांचे गुण आत्मसात करून छत्रपती संभाजी महाराजांनी नायिकाभेद, नखशिख व सात शतक यासारखे सौंदर्यपूर्ण रसग्रहण करणारे ग्रंथ लिहिले. या ग्रंथरचनेतून छत्रपती संभाजीराजांच्या रसास्वादक मनाचे दर्शन मिळते. तसेच त्यांनी रचलेल्या सात शतक या अध्यात्मावर आधारित ग्रंथरचनेमधून छत्रपती संभाजीराजांचा अध्यात्मवादी दृष्टिकोन नजरेस येतो. याशिवाय काव्यशास्त्र, अलंकार, पुराणे, संगीत, धनुर्विद्या यांचाही त्यांनी सखोल अभ्यास केल्याची अनेक माहिती इतिहासात उपलब्ध आहे. छत्रपती संभाजीराजांना लहानपणापासूनच जिजाऊ साहेबांनी अनेक ग्रंथ उपलब्ध करून दिले होते व केशव पंडितांकडून त्यांना शिकवणही दिली होती. केशव पंडितांनी राजाराम चरितम हे संस्कृत काव्य लिहिले असून यामध्ये सकल शास्त्र विचारशील आदी धर्मज्ञ शास्त्र कोविंद असे राजांचे स्तुतीवर वर्णन आहे. त्यांचे एक संस्कृत दानपत्र तर प्रसिद्ध आहे. यावरून मराठी राज्यांचा तत्कालीन राज्यकारभार परंपरागत आणि शिस्तबद्ध चाललेला होता यात शंकाच उरत नाही. छत्रपती संभाजीराजे यांची राजमुद्रा. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरीव राजते यदो कसे विनोलेखा वर्तते कसे नोपरी. याचा अर्थ श्री शिवाजीराजे यांचे पुत्र श्री छत्रपती संभाजीराजे आकाशाप्रमाणे शोभा देत आहेत, जिचे अंक सेवत स्वीकार करणारा पगडा कोणावर सर्वावर पडेल किंवा पडणार नाही. आजकाल नव्या सहस्त्रकाबरोबर आणि नूतन शतकाच्या सोबत त्यांच्या उषःकालात विचारांची ही नवी चाहूल महाराष्ट्र मुलुकातही लागलेली दिसते. इतिहासाचे सूक्ष्म अवलोकन होत आहे. झोपलेला म्हणजेच निद्रिस्त हरिहुंकार देऊ लागला आहे. 20व्या शतकात उत्तरार्धात आई तुळजाभवानी जाणते राजे व रयतेचे पालनहार छत्रपती शिवाजीराजे व त्यांची प्रतिपश्यचंद्रांच्या मुद्रेला चांगलाच जागर झाला. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर शिवछत्रपती सहयुवराज संभाजीराजे या छाव्याचे गोड कौतुक होऊ लागले आहे. छत्रपती संभाजीराजांचे मळब दूर होऊ लागले आहे. श्री शिवाजीराजाबरोबर युवराज छत्रपती संभाजीराजे आपल्या समग्र 32 वर्षांच्या भव्य दिव्य कालासह समोर आले. तसे तर कोसळलेल्या विजेप्रमाणे त्यांच्या मृत्यूची दखल संमिश्र भावात इतिहासकार व साहित्यिकांनी घेतली आहेत व होती, पण नको त्या शंकाकुशकांनी हा कृष्णमेघ घेरला होता. शवेही महाकवी भवभूतीच्या भाकिताप्रमाणे काही समाधर्म इतिहासकार व साहित्यकारांनीही त्यांची यथोचित दखल घेतली होती. श्री शंभूराजांची संस्कृत जाण, प्राचीन राजधर्माची जाण त्यांच्या बुद्धभूषण या ग्रंथानेच येते. हा 3 अध्यायाचा मौल्यवान हार मराठा लेखनात लवकरच आम्ही अनुवादून उपलब्धही साक्षीने केला, पण काळाचा प्रभाव की काय कोण जाणे, शंभूराजांची मुद्रा शिवाजी राजांचा मुद्रेप्रमाणेच धीर गंभीर भावाने हळूहळू मराठी माणसासमोर आली. तिचा समावेश व संकल्पना नव्या मराठा पिढीने घेतलाच पाहिजे म्हणून तिचा अंतर्भाव या सिंहावलोकनात केला आहे. श्लोक स्वरूपातील पोडस 16 कलांची सप्तपदी असलेली ही भव्य दिव्य राजमुद्रा आहे. आपल्या पूज्य पित्याच्या पावलावर ती तितकीच हृदयंग आहे. ही मुद्रा छत्रपती शिवाजीराजांच्या मुद्रेप्रमाणेच प्रत्यय करणे आहे. तिचे सप्तपदी व 16 कलांची न्याहाळणी नीट व्यवस्थितपणे केल्यानंतर, त्या बारकाईनं पाहिल्यावर व त्यांची मोजदाद केल्यानंतर हे तिचे गूढ वैभव समोर येते. ते आपण पुन्हा पाहूया. श्री शंभो शिव जातस्य मुद्राधौ रिवराजते यदम कसे विना लेखा वर्तने कस्य नौपरी. चंद्राच्या 16 कलांची निष्ठा आकारभूषा आहे. चंद्राचे वार्धिष्णु वाढते सौंदर्य तिच्यामध्ये आहे.
ती स्पष्ट दृष्टिगोचर आहे. आकाशप्रमाणे ती शोभते आहे हे या मुद्रेचे घोषवाक्य आहे. या स्वरूपात केवढी प्रचंड व्यंजना, गूढ मतितार्थ आहे. आकाश हे पंचमहाभूतापैकी एक, पण खरे तर पंचमहाभूताचे हे ते प्राणतत्य कवेत घेणारे स्वयंभू असे कारतत्य आहे व कमालीचे गूढ भव्य दिव्य उदांत आहे. संस्कृतमध्ये अमरकोशात व्योम वर्गामध्ये त्यास पुढील पर्यायी नावे आहेत. देव, देव, अभ्रम, व्योम, पुष्कारम, अंबरम, नभ, अंतरिक्ष, गगनम, अनन्मय, सुखत्म्य, वेयत, विष्णुपदम, आकाशम, विहाय. योगायोगाने यांची संख्याही 16च आहे. आकाशाच्या पोटी चंद्र तारांगणे किंवा तुका आकाशा एवढा म्हणून तुला कवेतच घेतले गेले आहे. आबाळ प्रेमीने तो जाणून घेतल्यावर आकाश ठेंगणे वाटावे. अनुरेणू या थोडका तुका आकाशा एवढाही तुकोबारायांची सुरुवात न आठवली तरच नवल. आकाशे सर्वज्ञ वसावे. ज्ञानोबांनी त्याचे आकाशाचे थोडक्यात वर्णन व यथोचित रूप दाखवले आहे. खरे तर ही मुद्रा स्वर्गीयम आहे. ते आकाशाकडून स्वर्गाकडे बोट दाखवणारी नाही काय? ही मुद्रा रायगडावरील मंचकरोहणापूर्वी पन्हाळगडावर सिद्ध झालेली दिसते. 7 मे 1680 वैशाख वद्य 4 शके 1602 शिवशक 6 रोजी मुरमुड गावच्या रुद्रप्पा देसाई यांनी लिहिलेल्या पत्रावरून ही त्यांची षोडशावली सप्तपदी मुद्रा प्रथम प्रशासकीय कारभारातच सुरू झालेली दिसते. पुनश्च या देसाईस 28 मे रोजी त्याच वर्षी 1680 रोजी त्यांनी पत्र लिहिले आहे. यावर तिचे प्रगटीकरण केले आहे. ती बालेकिल्ल्याप्रमाणे उंच, गूढ व भक्कम, दुर्गम पण नयनमोहर आहे. वनराज सिंहाप्रमाणे ती प्रभाळे व वेळप्रसंगी प्रभ्य कार्यही बनवणारे आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक मानकऱ्याने तिला अंतःकरणातच ठेवली पाहिजे. ती आत्मानुरूप आहे. डॉक्टर शिवदे यांच्या बऱ्याचशा संकटनात्मक सामग्रीची दखल इतिहासकारांनी घेतली पाहिजे. गीतेत वर्णिल्याप्रमाणे अमानित्व अदामियत्वम अध्याय 13:7 असे तिचे स्वरूप आहे. शंभूराजे रचित भावानी स्त्रोतामध्ये हे स्त्रोत उच्चरवाने म्हणण्याचे व्यक्तिमत्व समुद्रात उठणाऱ्या व आकाशाकडे झेपावणाऱ्या प्रभंजनाप्रमाणे होईल असे राजाने म्हटले आहे.